नमस्कार, मी शीतल आदर्श केकमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत आपला केक बिझनेस ग्रो कसा करायचा आणि हा बिझनेस ग्रो व्हावा यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर ते आज आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर केक बिझनेस ग्रो करण्यासाठी मी आज या डायरीमध्ये पाच टिप्स लिहिलेल्या आहेत. या पाच टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमचा देखील बिझनेस हा ग्रो होणार आहे. या पाच टिप्समधली पहिली टिप कुठली ते आपण बघूया. तर टिप नंबर एक, आपल्याला जास्तीत जास्त केक बनवण्याची प्रॅक्टिस केली पाहिजे. आपण ज्यावेळेस केक क्लास करतो, केक क्लास केल्यानंतर लगेच ऑर्डर घ्यायच्या नाहीत. आपण जास्तीत जास्त आधी घरी केक बनवायचे, त्याचा सराव करायचा, त्याची प्रॅक्टिस करायची, त्या केकची फिनिशिंग आपल्याला चांगल्यात चांगली येईल याचा प्रयत्न करायचा आणि नंतर आपण केक ऑर्डर्स घ्यायला चालू करायचं आहे. असं नाही झालं पाहिजे आज केक क्लास करून आले आणि पंधरा दिवसात लगेच आपण केक ऑर्डर घ्यायला चालू करायचं, असं करायचं नाही. ते म्हणतात ना, first impression is last impression. तसंच आपण जास्तीत जास्त केक बनवण्याचा सराव केला पाहिजे आणि सराव करता करताच आपली केकची फिनिशिंग चांगली यायला पाहिजे. लोकांपर्यंत तुम्ही चांगलं केकचं प्रेझेंटेशन केलं पाहिजे, तरच तुम्हाला देखील त्या जास्त ऑर्डर येतील. आणि यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की तुमची केकची प्रॅक्टिस. तर केकची प्रॅक्टिस भरपूर करा आणि नंतरच ऑर्डर घ्यायला चालू करा. ही झाली टीप नंबर एक. आता टीप नंबर दोन ती कुठली ते बघूया. आता केक तुम्ही बनवताय तर केक बनवताना तुम्ही तुमच्या केकचं मटेरियल हे कसं वापरता त्याच्यावर देखील तुमच्या ऑर्डर्स खूप डिपेंड आहेत. तर त्यासाठी काय करायचं आहे, तुमचं केकचं जे मटेरियल आहे ते गुड क्वालिटीचं वापरलं पाहिजे, चांगल्यात चांगलं जे मटेरियल आहे ते वापरलं पाहिजे. आणि कस्टमरने एकदा केक खाल्ला की त्यांना असं वाटलं पाहिजे की नाही नाही ही खूप छान केक बनवते आणि आपण हिलाच ऑर्डर दिल्या पाहिजेत, असं कस्टमरचा जो विश्वास आहे तो विश्वास आपण जिंकला पाहिजे, तेव्हाच आपल्याला त्यांच्या ऑर्डर जास्त येतील. आणि हे फिक्स कस्टमर होऊन जातं. त्यांच्या घरामध्ये समजा बर्थडे असतील, कुठले ॲनिव्हर्सरी असेल, परत कुठल्या पार्टीज असतील, तर त्या सगळ्या केकच्या ऑर्डर तुम्हालाच येतील. यासाठी केक बनवताना आपण चांगले चांगलं मटेरियल वापरायचं आणि गुड क्वालिटी हे कस्टमरला दिलं पाहिजे. हे टिप नंबर दोन झाली. आता टिप नंबर तिसरी ती कुठली ते बघूया. आपण आपल्या केकची हे माउथ ॲड केली पाहिजे. समजा आपल्या तोंडाने देखील आपण लोकांना सांगितलं पाहिजे की मी ही केक बनवते. आता कुठं कुठं करायचं, आपण मुलांना क्लासला सोडवायला जातो, ट्युशनला सोडवायला जातो किंवा आपण आता कोणी कोणी शाळेत देखील सो स्कूलमध्ये देखील सोडवायला जात असेल, आपण भरपूर कार्यक्रमात जातो, भरपूर पार्टीमध्ये जातो, बर्थडे पार्टीला देखील जातो, कुठलेही फंक्शन असू द्या, आपण जिथे जाईल तिथं आपण सांगितलं पाहिजे की मी एक होम बेकर आहे, मी होममेड केक बनवते. आणि आजकाल लोकांना बेकरीपेक्षा जास्त घरचे केक खायला खूप ते आवडतात आणि प्रेफर देखील करतात. का? कारण की घरी आपण एक हायजीन पाळले जाते, त्याच्यामुळं बेकरीपेक्षा घरचे केक हे लोकं घ्यायला जास्त प्रेफर करत असतात. यासाठी आपण जिथे जाईल जिथे जाईल तुम्ही आता योगाला जात असाल तिथं नक्कीच सांगा की मी केक बनवते. मुलांना ट्युशनला सोडवायला जाता तिथे देखील सांगा की मी होममेड केक बनवते. आणि मुलांना एकदा सांगितलं की तू देखील तुझ्या फ्रेंड्सला सांग की माझी मम्मी केक बनवते, असेच तुम्ही ॲड करत जावा. हे केल्याने तुमचा बिझनेस ग्रो होण्यास मदत होते. हे टिप नंबर तीन झाली. आता टिप नंबर चौथी ते कुठली ते बघूया. Social media. तर आपण आपल्याकडे आज सगळ्या महिलांकडे व्हॉट्सअप आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे. तर या सोशल मीडियाचा आपण चांगला फायदा करून घेतला पाहिजे. तर आता ज्यावेळेस आपण केक बनवतो तर ज्या काही केकच्या डिझाईन्स आहेत ते आपण व्हॉट्स व्हॉट्सअप स्टेटसला शेअर करायचे आहेत, इन्स्टावर शेअर करायचे आहेत, फेसबुकवर शेअर करायचे आहेत. या सोशल मीडियावर जेवढ्या तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या केकच्या डिझाईन शेअर कराल तेवढ्या तुम्हाला ऑर्डर्स ह्या मिळल्या जातील. आता मला देखील भरपूर अशा ऑर्डर आहेत की ज्या इन्स्टावरून आलेल्या आहेत, फेसबुकवरून आलेल्या आहेत आणि व्हॉट्स व्हॉट्सअप स्टेटसला तर आपले जेवढे कॉन्टॅक्ट्स असतील त्या कॉन्टॅक्टना आपला स्टेटस दिसतोच, त्यातून देखील आपल्याला ऑर्डर्स येतात. प्लस आपण ज्यांच्या ज्यांना केक दिलाय ते देखील सांगत असतात की हिच्याकडे आप केक मी घेतला होता तर मला तो खायला चांगला लागला, तू देखील एकदा ट्राय कर, किंवा असे बरेचसे आपले ॲड होत राहतात. यासाठी सोशल मीडियाचा वापर तुम्ही जास्तीत जास्त करा. आता टीप नंबर पाच ती कुठली ते बघूया. टीप नंबर पाच ही खूप महत्त्वाची आहे, कस्टमर हँडल करणं. आता ज्यावेळेस तुम्ही कुठलाही बिझनेस करत असाल, मी सांगत नाही की हा केकचाच बिझनेसमध्ये कुठलाही बिझनेस असू द्या, त्यावेळेस एक ती म्हण आहे, म्हणतात ना, जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ जर ठेवला तर आपला कुठलाही बिझनेस असेल तो आपला चांगला ग्रो होण्यास मदत होते. कस्टमरला आपण कसं हँडल करतो हे आपल्यावर खूप डिपेंड आहे. आता बरेचसे कस्टमर काय करतात की अ, अ, दोन चार फोटो पाठवत आहेत. एका केकचा कलर वापरा, एका केकची वरची डिझाईन आहे ती वापरा, एक केक हा असा यातला जी आहे थोडीशी ती डिझाईन घ्या, चौथ्यातली ही घ्या, असे बरेच इरिटेट करतात. त्यावेळेस आपण आपला पेशन्स ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. खूप काय काय कस्टमर इरिटेट पण करतात. खरंच सांगते तुम्हाला, मी आज पाच वर्ष झालं केकचा बिझनेस करते, याच्यामध्ये मला खूप अनुभव आहे. तर ज्या वेळेस असे काही कस्टमर तुम्हाला इरिटेट करत असतील तर त्यावेळेस तुम्ही तुमचा पेशन्स ठेवायचा आहे, अजिबात चिडायचं नाही. म्हणूनच म्हणलं जातं ना की जिभेवर साखर आणि डोक्यावर जर बर्फ ठेवला तर मी मी म्हणणाऱ्याची माती सुद्धा विकली जाते असं म्हणलं जातं. म्हणून आपण आपला पेशन्स ठेवणं खूप खूप गरजेचं आहे. कस्टमरची काही रिक्वायरमेंट आहे ती आधी ऐकून घ्या आणि मग आपला रिप्लाय कस्टमरला करा. आपण कधी कधी कस्टमरला सजेस्ट पण करायचं नाही, तुम्ही जर असं जर ही डिझाईन घेतली, तुम्ही जर असा फ्लेवरचा केक घेतला तर तुम्हाला तो खायला चांगला लागेल. काय काय कस्टमरला काय असतं की बरेचसं आर्टिफिशियल लावायचं, म्हणजे खूप एक हे असतं, पण त्यावेळेस त्याचे रेट वाढले जातात. हे कस्टमरला आधी तुम्ही सांगत जावा. कस्टमरला अगोदर आप तुम्ही तुमच्या रेटची माहिती द्या. असं असे कस्टमाइज जर केक बनवायचे असतील तर एवढे एवढे रेट लागतील. कोणी कोणी काय करतं की कस्टमर सांगतात असं असं केक बनवून द्या, केक बनवल्यानंतर आपण जर कस्टमरला सांगितलं केकचे केकचे पैसे एवढे झाले, त्यावेळेस कस्टमरसुद्धा म्हणतं की तुम्ही आधीच का सांगितलं नाही. तर असं करायचं नाही आहे. आधी त्यांचा त्यांनी सांगितलं ते आपण ऐकून घ्यायचं, त्याचा फोटो बघायचा आणि मग अगोदरच कस्टमरला सांगायचं याचे रेट हाय होतील. मग कस्टमर काय म्हण त्यांना जर अगोदरच सांगितलं की नाही तुम्ही हे भरपूर आर्टिफिशियल लावायला सांगितले तर याचे रेट थोडे जास्त होतील, तुम्हाला तुमचं बजेट कितीपर्यंत आहे त्या बजेटमध्ये तुम्हाला केक ब बसवायचा असेल तर तुम्ही असा असा केक घ्या, हे देखील आपण कस्टमरला सांगितलं पाहिजे, तरच कस्टमरचा विश्वास आपल्यावर बसतो. म्हणून हे काही ज्या पाच टिप्स आहेत तुम्ही जर ह्या व्यवस्थित जर फॉलो केल्या तर नक्कीच तुमचा केकचा बिझनेस हा ग्रो होणार आहे. आणि तुम्ही अशाच काही टिप्स किंवा केकबद्दलची माहिती बघायची असतील तर मी आपल्या चॅनलवर शॉर्ट्स देखील सोडत म्हणजे टाकत आहे. छोटे छोटे केकबद्दलचे टिप्स आहेत, त्या केकच्या डिझाईन्स आहेत, त्या नक्कीच बघण्यासाठी आदर्श केक या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये केकबद्दलच्या अशा छान माहितीसोबत. धन्यवाद.